आनंदजी, आज आपण तीन चार जागेवर गेलो, तिकडे पाण्याची समस्या, इथे पण पाण्याची समस्या, याच्याबद्दल काय सांगणार?
बघा, आज आपण आहे ना टाइम्स ऑफ इंडिया हायवेजवळ उभे आहोत. आज बालडोंगरी परिसर आहे, मलकानी इस्टेट आहे, हरिनगर आहे, सरोजनगर आहे, मद्रासी पाडा आहे आणि ह्या आजूबाजूच्या प्रत्येक चाळीमध्ये परिसरामध्ये हा प्रॉब्लेम आहे. आज दत्त मंदिरमध्ये आपण मंचुबाई रोडच्या कोपऱ्यापासून जे सुरुवात केली आहे, आज ह्या कोपऱ्यापर्यंत आपण आलोय. या प्रत्येक कोपऱ्याच्या प्रत्येक पॉकेटमध्ये आज लास्ट दोन वर्षापासून मी सांगतो तुम्हाला आणि दहा महिन्यापासून तर अजून जास्त पाण्याचा एवढा जास्त प्रॉब्लेम झालेला आहे की विचारू नका. म्हणजे पाणी एवढं स्लो येतंय की त्याचं कारणच आम्हाला कळत नाहीये.
दोन वर्षापूर्वी
आज आज सगळे नाले सोडून द्या, नद्या ज्या आहेत ते सगळ्या फुल आहेत. आज एवढ्या नद्या फुल असताना आपण पाण्याचा एवढा प्रॉब्लेम येतोय आणि आज आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये आहोत. तुम्ही पुढच्या फेब्रुवारी आणि मार्चमध्ये काय करणार? आम्हाला पाणीच येणार नाही काय? आज ज्या बेसिक नेसेसिटी आहे पाणी, पाण्याशिवाय जग चालूच शकत नाहीये. आज तुम्ही पाणीच आम्हाला देत नाही, मग काय तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करणार आहात? आज बीएमसीला माझा डायरेक्ट आरोप आहे की आज एवढं सगळं असताना पण तुम्ही पाण्याची समस्या आम्ही दहा वेळा, आज या ताईंनी, आज बाकी सगळ्यांनी कमीत कमी दहा वेळा, शंभर वेळा तुम्हाला लेटर दिले, इकडे आंदोलन केली, पण तरी पण तुम्हाला कानावरची जू रेंगत नाहीये. तुम्हाला आज बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सगळीकडून
तो कामाला येतोय तर नोकरी सोडायला सांगा त्याला. त्या दिवशी मला मी सुट्टीवर गेले. काय येऊन गपचूप बंद करतात, येऊन गपचूप येऊन बंद करतात हे. मी प्रीती विचारे, बाणडोंगरीची रहिवासी आहे. मी दरवेळेला येऊन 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 बाणडोंगरीच्या इकडे कॉर्नरला येऊन आम्ही आम्हाला जेव्हा जेव्हा सुट्टी असते तेव्हा तेव्हा येऊन आम्ही थांबतो आणि पाणी कमीत कमी एक ते दीड तास पाणी ब- बंद करायला देत नाही, कारण आमच्याकडे पाणी येत नाही. आम्ही कामाधंद्याला जाणारे लोक आहेत. किती दिवस आम्ही पाण्याचा हा प्रॉब्लेम सहन करणार आहे? आमच्या बाणडोंगरी एरिया दत्त मंदिर रोड ते खाली मंचुबाई रोडपर्यंत पाणी कोणालाही येत नाही आहे. दोन वर्षापूर्वी या लोकांनी शेट्टे बिल्डिंग हा टॉवर उभा केला आहे, तेव्हा ह्या लोकांनी देशमुख आणि राऊत या दोघांनी करोडो रुपये खाऊन ह्या आमच्या शेजारून लाईन देऊन त्या लोकांना पाणी, आमचं पाणी डायव्हर्ट करून आमच्या पाण्याचा अ, दुष् अ, हे दुष्काळ करून ठेवला आहे. पाणी एवढा पाऊस पाऊस पडलाय, सगळं पडत असताना पाण्याचा फोर्स आम्हाला येत असताना आता आमच्या पाण्याचे बेहाल झालेले आहेत. लोक नोकऱ्या सोडून बसलेले आहेत. आमच्या लेडीज लोकांच्या सगळ्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. पाण्यासाठी आम्ही एक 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 टप भरतोय, एक एक टपाने बालडी भरतोय. आमचं पाणी सकाळी नऊ वाजता येते, ते नऊ वाजून वीस मिनिटांनी पाणी जाते, ते बरोबर साडे अकरा वाजता पाणी येते आणि बरोबर सव्वा बाराला येऊन ते बंद करतात. तर हे आमचं पाणी नऊ वाजता आल्यानंतर नऊ वीस पासून ते दुपारी साडे अकरा वाजेपर्यंत कुठे जाते ह्याचा आम्हाला सुगावा पाहिजे. आणि ह्यांनी हा पाणी कुठे विकलाय, कोणाला लाईन दिले आणि काय केले. आमचा जो त्यांनी हिस्सा मारून दुसऱ्याला पैसे खाऊन हे बीएमसी लोकांनी भरपूर लोकांना, आम्हाला पब्लिकला, पूर्ण पब्लिकला त्रास दिलेला आहे आणि ह्याचा आम्ही निषेध करतोय. बीएमसीला आम्ही मारणार, बीएमसीचा आम्ही दोन वर्षाचा बिल पण नाही भरणार आणि आम्ही आता आजपासून त्यांना पाणी बंद करायला नाही देणार, म्हणजे नाही देणार.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर नाही देणार, बरोबर आहे,
देशमुख, राऊत जे कोणी आहे त्यांनी इथे येऊन उभं राहायचं, आमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करायचा, त्याच्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि पाणी बंद करायला देणार नाही.
बरोबर आहे.
ज्यांना यायचं त्यांनी दत्ता मंदिर रोडला यायचं, पीएमसी ने इथे स्वतः यायचं. साहेब लोक सांगतात की आमची रविवारची सुट्टी आहे. अगर तुमची रविवारची सुट्टी आहे तर आम्ही काय करणार, आम्ही कुठे जाणार? आम्हाला जर का पाणी नाही मिळालं तर हा आमचा असाच आक्रोश असणार असणार ना सगळ्यांचा.
असणार, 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 असाच असा आक्रोश असणार आमचा.
सगळ्यांनी मिळून हा आपल्याला जल्लोष करायचा आहे. कोणालाही एकालाही आपण कमी पडू द्यायचं नाही. आम्हाला पाणी हवंय, आमचं पाणी कुठे जाते ते आम्हाला दाखवा, त्याच्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाही.
बरोबर आहे, सोडणार नाही, बरोबर आहे.
आणि देशमुख आणि राऊत दोघं पण इथे हवे आहेत, आम्हाला हवेत म्हणजे हवेत उभा करा त्यांना. त्यांना जोपर्यंत इथे उभा करत नाही तोपर्यंत पाणी बंद करायला देणार नाही.
एवढी आहे की नाही पाणी बाहेरून भरून नाही शकत काय, तर त्या लोकांना पाणी द्यायला पाहिजे. पाण्याचं बिल तर ते लोक बरोबर घेतात, महिने तीन महिन्यांनी बरोबर बिल येतो. आता आम्ही काय करायचं त्याच्यासाठी? पाणी आम्हाला द्यायला पाहिजे त्या लोकांनी. हां, आम्ही लोक कुठे जाणार पाणी घ्यायला या वयात?
मी हरिनगरमधून बोलत आहे. मला बीएमसीला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही तुमच्या आया बहिणींना सगळ्यांना कसे खुश ठेवता, मग त्याच्यात आम्हा आमचं का तुम्ही हे करता? आम्ही तुमचं कोण नाही लागत का? आम्ही तुम्हाला, तुम्ही उलट त्यांच्याकडनं काही घेत नाही. आम्ही तर तुम्हाला तुमचे बिल पण पैसे, तुमची आमची सॅलरी, तुमची सॅलरी आमच्याकडनं जात आहे, मग का तुम्ही आम्हाला एवढा त्रास देत आहे? आम्हाला जॉबला जायचं आहे, आमच्या घरी वयोवृद्ध बायका आहेत, मुलं आहेत, त्या लोकांचं कोण काय करणार? तुम्ही येणार आहात का? त्या लोकांना काही झालं तर करायला? त्याचं उत्तर आम्हाला द्या. आणि खरंच आम्ही लोक नाही दोन वर्षाचं तुम्हाला बीएमसीचे पैसे देणार आहोत, कारण आम्ही दोन वर्ष अक्षरशः कष्ट काढत आहोत. तुम्ही बोलता की एअर टाईट आहे, त्या एअर टाईट एवढ्या दोन वर्षातच कसं झालं? त्याचं उत्तर पण आम्हाला द्या. आम्हाला दाखवा की एअर टाईट कुठून होत आहे आणि कशामुळे होत आहे आणि आमच्याच एरियापुरती एअर टाईट आहे का, ते आम्हाला जाणून घेण्याची आमची स्वतःचा.
आणि तीन महिन्याची आपली चार चार पाच पाच हजार रुपये बिल.
मी सुभाष पाटील, हरिनगरमधून. आज अ, गेले दोन वर्षापासून इथे पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. बरेच वेळा आंदोलनं केले, एकदा रास्ता रोको पण केला, पण इथल्या स्थानिक नगरसेविका आहे दक्षा पटेल, हिला याच्यामध्ये काही म्हणजे काही सुचतच नाही का की प्रत्येक वेळेला इथल्या महिला ज्या भगिनी आहेत इथल्या स्थानिक लोकल, प्रत्येक वेळेला त्यांनी आपला कामधंदा सोडून इकडे यायचं. हे पाणी पुरवठ्यातले जे कर्मचारी आहेत ते इकडे येणार, त्यांच्याबरोबर नेहमी वाद वा वारंवार वाद होणार आणि हेच आम्ही काम करत राहणार का सारखं? त्यांना आज तो जे आज बी एम सीचे ऑफिसर आहेत राऊत आणि देशमुख, त्यांनी सांगितलं की आज आमची सुट्टी आहे, तर इथे काय रिकामटेकडे बसले होत का आम्ही? आम्ही पाणी नाही पिणार, तुम्ही पाणी नाही पिणार का? तुम्हाला तुमचा पगार चालू आहे. आम्ही आज जर इथे असं जर प्रत्येक वेळा करत राहिलो तर तुम्हाला आम्ही पाण्याचे बिलं कशाला भरायची?
बरोबर आहे,
याचा राऊत साहेब आणि देशमुख साहेब तुम्ही उत्तर द्यावं. हां, आणि इथे आम्ही तुम्हाला पाणी बंद करायला देणार नाही जोपर्यंत तुम्ही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करत.
बरोबर आहे,
आणि जर हे जर मध्ये एक एक तासासाठी पाणी जात असेल तर हे पाणी कुठे जातं याचा सुद्धा आम्हाला तुम्ही खुलासा करावा. बरं, ते झालं. आज तुम्ही जे आज दोन वर्षापासून हे चाललेलं आहे पाण्याचा लपंडाव, आज या आमच्या महिला आहेत, त्यांची लहान मुलं आहेत, ते दुपारी शाळेत जाणारी असतात, तर त्यांनी ते पाणी भरावं किंवा मुलांना शाळेत सोडावं.
बरोबर.
या आणि याच्यानंतर ह्या पाण्याचा आम्ही व्याप असा किती किती म्हणजे असा त्रास आम्ही सो सोसणार आहे, याचं उत्तर पण तुम्ही द्यावं आम्हाला. जास्त काय बोलत नाही.
मेरा नाम सीमा जमवाल है। ये पानी की प्रॉब्लम हम लोगों को दो साल से हो रही है, लेकिन दो साल से कोई भी एक्शन लिया नहीं जा रहा है। जब भी हम लोग रोड जाम करते हैं या पूरा रोड बंद कर देते हैं तो हम लोगों को पानी आता है, लेकिन उसके अलावा कोई पानी आता नहीं है। अभी बूढ़े बुजुर्ग लोग घर में बैठे हैं, औरतें बच्चों को लेके स्कूल जाएंगी कि पानी भरेंगी घर में, कोई ट्यूशन पढ़ा रहा है, कोई अपना काम कर रहा है, लेकिन सब लोगों को पानी का इतना प्रॉब्लम हो गया कि हम सब लोग इतना परेशान हो गए हैं कि आप बताएं अब हम क्या करें। नहीं तो कल से हम पूरा रोड बंद कर देंगे, फिर आप लोग देखो आपको जो करना है। धन्यवाद।
पाटील साहेब,
હું જ હું જયશ્રી મહેતા હરિનગરમાંથી બોલું છું કે અમને પાણીનો એટલો ત્રાસ છે, જેટલું પાણીનું સુખ હતું એટલું જ અમને પાણીનો પ્રોબ્લેમ થઈ ગયું છે. મારા ઘરમાં એજેડ માણસો, નાના છોકરા અને હું પોતે સર્વિસવાળી છું. હવે હું પાણી ભરું, સર્વિસ કરું, છોકરા સંભાળું કે મારા એજેડ માણસ છે ઘરમાં એની હું સેવા કરું? પ્લીઝ બીએમસીને મારી રિક્વેસ્ટ છે કે પાણીનો પ્રોબ્લેમ સોલ્વ થવો જોઈએ, નહીં તો અમે લોકો મહિલા મોરચો લઈ બીએમસીમાં આવશું અને અહીંયા રસ્તા લોકો આંદોલન કરી નાખવાના છીએ. કેમ કે એને બહુ મને ત્રાસ છે પાણીનો, હું કહી નથી શકતી. મારું એક બિલ લઈ ગયું હતું તો મ્યુનિસિપાલિટી અહીંયા કાપવા માટે આવી હતી મારું નળ અને મીટર, ત્યારે મેં હાથ લગાવવા નહોતું દીધું, મારું બિલ ક્લિયર હતું. એટલે બીએમસીને રિક્વેસ્ટ છે મારી કે અત્યાર સુધી જે પ્રોબ્લેમ હતો આગળનો એ બધું થઈ ગયું અને હમણાંનું મારું પાણી ક્યાં ડાયવર્ટ થાય છે એ મને જોવું છે, એનો મને જવાબ જોઈએ છે. એનો મને જવાબ અઠવાડિયાની અંદર જોઈએ છે, નહીં તો પબ્લિકમાં હું રસ્તા લોકો આંદોલન કરવાની છું અને બીએમસીમાં આવીને મોરચો લઈ આવવાની છું. પછી જે બીએમસીથી થાય એ બીએમસી મને કરી શકે છે.
मैं मीना कोहली बाबूभाई चाल में रहती हूँ। मैं एक टीचर हूँ। मैं मेरा ड्यूटी का टाइम है बारह बजे। अब सुबह पानी का ऐसा प्रॉब्लम हो रहा है, दो साल से मैं अपनी ड्यूटी बराबर कर नहीं पा रही हूँ। पानी भरने जाऊँ कि अपनी ड्यूटी करूँ, टाइम पे जाना पड़ता है, नहीं तो सी एल लग जाती है, हाफ सी एल हो जाता है, छुट्टी लेनी पड़ती है। तो प्लीज़ बी एम सी वालों से मेरी रिक्वेस्ट है कि हमें समय पर अच्छे से पानी दे, जो हमारा टाइम है उतना एटलीस्ट दे। जो पानी की कटौती करते हैं उसको हमें बहुत तकलीफ हो रही है। हमें भी नहीं, सारे हरे बाबू नहीं, जो हमारे जाली वाले सबको तकलीफ होती है। आपस में हम पानी के लिए झगड़ते हैं कि उसको ज़्यादा मिला, मुझको कम मिला। हमको पानी का टाइमिंग सेट करना पड़ता है। अब हम क्या क्या करने जाए? तो हमारी समस्या को समझे, आए और देखे कि हमको क्या तकलीफ है, हमारी तकलीफ को देखे। हमारी गली इतनी खराब पड़ी हुई है, ना वहाँ पे टाइल्स लगते हैं ना कुछ नहीं लगते, क्या क्या देखे जाए। पानी का प्रॉब्लम, गली का प्रॉब्लम, ना कुछ सुविधा है, क्या है ये? प्लीज़ आपसे रिक्वेस्ट है कि हमारी ये जो प्रार्थना है, ये जो हम रिक्वेस्ट कर रहे हैं, वो वहाँ तक पहुँचाए आप। Thank.
કરું છું જયશ્રી કે હમણાં મારો બાઇક પરથી એક્સિડન્ટ થઈ ગયું છે. મારા ઘરે એટલું પાણી, પીવા માટે પાણી નહોતું. મારી છોકરી વેસ્ટમાં રહે છે, એ ત્યાં કપડાં ધોવા માટે લઈ ગઈ, નહોતું નાહવા માટે કે નહોતું પીવા માટે, છતાં પણ કોઈને દયા આવી નથી. એટલા માટે હું રિક્વેસ્ટ કરું છું, પ્લીઝ આ પ્રોબ્લેમ જેમ થાય તેમ જલ્દી સોલ્વ કરો.
पहिलेच या हायवे पासून त्या मंचुबाई रोडच्या कोपऱ्यापर्यंत प्रत्येक पब्लिकचा तुम्ही आक्रोश बघितला आणि हा आक्रोश उगाचच नाहीये. घरामध्ये जेव्हा प्रॉब्लेम होतोय, त्या लोकांना पाणी मिळत नाही, तेव्हा ती आतली आग आहे ना ती बाहेर निघते. आज आज माझा स्पेसिफिक डायरेक्ट प्रश्न आहे अतुल भातखळकरला, आज काय त्यांना दिसत नाहीये? वोटिंगच्या वेळी लोक येतात ना बरोबर, हा बाकीच्या वेळी जेव्हा नगरसेविका काम करत नाही, बाकीच्या वेळी नगरसेवक जेव्हा हे करायचं नाही, माझं तोंड बघून तुम्ही वोटिंग द्या.
आता आमच्याकडे कोणी वोट मागायला येणार नाही, वोट मागायला यायचं नाही.
आता दिसत नाही तुम्हाला? आता तुम्हाला दिसत नाही का की आम्हाला वोटिंग मागायला येता करून? आज दहा महिने झाले लोकांच्या घरामध्ये तकलीफ आहे. आज आज म्हातारा बायका, आज ते एकोणसाठ वर्षाच्या बायका जर तिकडे एवढ्या लांबपर्यंत येतात आहे आणि आपली कळकळ सांगतात आहे, तर तुम्हाला तिकडे सीटवर बसून दिसत नाहीये. दहा दहा महिने झाले, दहा दहा महिने झाले, दहा दहा महिने झाले, आज तुम्ही लोकांना बघत नाहीये की कॉन्स्टिट्यूशन मध्ये चाललं काय. आज एक पूर्ण वॉर्ड मध्ये आज हजारो पब्लिक रोडवर उतरली आहे, हजारो लोकांच्या घरामध्ये तकलीफ आहे, तुम्हाला बघायला होत नाहीये.
आम्ही इथे येऊन आंदोलन करतो, थांबतो, तेव्हा हे लोक पाणी बंद बंद करायचे पळून जातात.
आज सांगतात की त्या ऑफिसला या.
आणि जसे आम्ही अर्ध्या एक तासाने निघून गेल्यानंतर गपचूप येऊन लाईन बंद करतात. आजच्या नंतर ह्यांनी अगर लाईन बंद केली, जे पाणी सोडायला येतात त्यांना इथे एरियामध्ये यायला देणार नाही म्हणजे नाही. आज अगर बंद केलं तर त्यांनी उद्यापासून आमच्या एरियात यायचं नाही, आणि आले तर आम्ही त्यांना मारणार.
मी मी स्थानिक आमदार आणि एम पी नगरसेवक तर निघूनच गेले, ते तर काही त्यांचा त्यांचा तर काही त्यांचा तर काही प्रश्नच नाहीये.
पाण्याचा बिल दोन वर्षाचा कोणी भरायचा नाही.
त्यांनी तर जेव्हा असताना पण काय नाही केलं तर पुढे पण काय नाही करणार आहेत. पण आता जे स्थानिक आमदार आहेत आणि जे एम पी आहेत पियुष गोयल यांना माझा डायरेक्ट आरोप आहे की आज तुमच्या कॉन्स्टिट्युशन लोक त्रासलेले आहेत, ह्यांच्यावर लक्ष द्या, ह्यांचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करा. आणि जर तुम्ही नाही करू शकत आहे तर सीट सोडा. जर तुम्ही नाही करू शकत त्या लोकांचा प्रॉब्लेम तर तुम्ही सीट सोडा.
ज्यांनी आमचं पाणी कपात केलेलं आहे ना, देशमुख आणि राऊत, ह्या दोघांना इथे उभे करा.
आमच्याकडे भीक मागायला येऊ नका, हे मागायला.
त्या दोघांना उभे करा, नाही तर आजच्या नंतर त्या दोघांना ऑफिसमध्ये बसू देणार नाही.
अरे वोटिंग के टाइम पे जाते,
आम्ही जेव्हा जेव्हा इथे आंदोलन
वोटिंग टाइम में बराबर है
अपना
करायला येतो
ये.
रास्ता देखो.
तेव्हा तेव्हा तो रजेवर असतो. जर का तो काम करू शकत नाही, ड्युटी करू शकत नाही, तर त्याला काम करायचा हक्क नाही. त्याला कायमचा घरी बसवा, त्याला राजीनामा घ्या, नाहीतर आम्ही त्याला बरखास्त करतोय. आमच्या इथे नाही पाहिजे, त्याची बदली पण नाही पाहिजे. त्याचा डायरेक्ट त्याला कामावर काढून टाका. जर तो कामावर रुजू होत नाही, येत नाही. आम्ही जेव्हा जेव्हा इथे आंदोलन केलं, महिन्यात पाच ते सहा वेळा आंदोलन करतो, त्या त्या वेळेला दरवेळेला सांगतो तो की मी सुट्टीवर आहे, मी रजेवर आहे. त्या दिवशी आम्ही लगातार तीन दिवस आंदोलन केलं, तेव्हा पण सांगितलं त्याने रजेवर, आठ दिवसापूर्वी तो रजेवर होता, आज पण तो रजेवर आहे. जर का हा सारखा सारखा रजे घेतो तर त्याला ही एक प्रकारची बिमारी आहे. तर जो माणूस काम करत नाही तर त्याला का कामावर ठेवलेला आहे? त्याला काढून टाका कामावरून. राऊत माणूस कामावर इथे वेस्ट मालाड ईस्ट मध्ये नाही पाहिजे, म्हणजे नाही पाहिजे.